वंचित बहुजन आघाडी, जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना 2018चा इतिहास आठवत असेल, जेव्हा कोणाला जास्त माहिती नव्हतं, जेव्हा फक्त इकडे आपल्या माता भगिनी यायच्या, मोठ्या संख्येने जेव्हा दिवसा माता भगिनी यायचा, तेव्हा इकडच्या धारकऱ्यांनी, घुसखोऱ्यांनी हिंमत करून भीमा कोरेगावच्या स्थळी आपल्यावरती हल्ला केला होता. हे आपण कधी विसरणार नाही होत मित्रांनो. पण तेच होत असताना आपण हे पण लक्षात ठेवूया की 5 वर्ष झाले, दिवसा नाही तर रात्री 12 वाजता आपण इकडे भीम सैनिकांचं सैन्य घेऊन उतरलोय. आणि आज ही आपण सर्वांनी ताकद दाखवली आहे, जो जोश दाखवलाय, जो उत्साह दाखवलाय आणि ज्या संख्येने आपण सर्व इकडे उपस्थित राहिलो, या संख्येने एक संकेत तरी इकडच्या मनुवाद्यांना, धारकऱ्यांना, घुसखोरांना, सगळ्या की तुम्ही त्याच पद्धतीने येणाऱ्या बाबासाहेबांच्या प्रत्येक मानणाऱ्या पिढ्या, इकडचे तमाम बहुजन, आदिवासी, मुसलमान आणि तमाम वंचित इकडच्या मनुवाद्यांना जोपर्यंत महाराष्ट्राच्या धर्तीमध्ये गाडत नाही तोपर्यंत आपण हा लढा थांबवणार नाही होत मित्रांनो. आणि हेच म्हणत असताना मी आपल्या सर्वांना एक शेवटची विनंती करतो की आपण जी ताकद दाखवली आहे, जो जोश दाखवलाय, जो ऊर्जा दाखवली आहे, ती येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जोपर्यंत इकडच्या मनुवाद्यांना झोपत नाही, जोपर्यंत त्यांना हरवत नाही, जोपर्यंत त्यांना उचलून सत्तेच्या बाहेर आपटत नाही, तोपर्यंत हा जोश, ही ताकद, हा उत्साह कुठे कमी नका होऊ देऊ. आणि जर आपण बघितलं आणि जर आपण कुठल्याही पद्धतीने हा जोश, ताकद आणि उत्साह कमी नाही होऊ दिला तर आपण पण बघून घेऊ आपल्या समोर कोण छाती उभा करून राहतो ते बघून घेऊ. आणि मित्रांनो, यावर्षी बरेच लोक म्हणतात की इकडचे आंबेडकर सत्तेमध्ये जात नाही कोणी आपल्या हॅलो, आणि ती लोक म्हणतात आवाज येतोय का आता? एक नंबर. आणि जाता जाता आपल्या सर्वांसमोर एवढीच एक गोष्ट म्हणतो की आपण ज्या पद्धतीने एकत्र आलोय त्या पद्धतीने एकत्र आलो तर आपल्याला थांबवणार, आपल्याला रोखणार ह्या जगामध्ये कोणी नाहीये.
आणि इकडे बरेच लोक म्हणतात की आंबेडकरवादी सत्तेत पोहोचत नसतात, इकडचे वंचित सत्तेत पोहोचत नसतात, पण यावर्षी
भीम संकल्प कोरेगाव करूया. सर्वांना धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, फुले दादा आगे बढ़ो.
चांगली गर्दी आणली, चांगली रॅली झाली ना. आता हे लावून ठेवा. चार्जर कुठे गेला?
कोरेगाव भीमा येथे 2 ते 6 शौर्य दिन साजरा होत असताना यंदाच्या वर्षी संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होत.
आता कसं?
या निमित्ताने आंबेडकर अनुयायांचा लाखोंचा जनसमुदाय हा कोरेगाव भीमा येथे दाखल झालेला आहे. रात्री 12 वाजता या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आलेली आहे. त्यानंतर रात्रीभरापासून या ठिकाणी आंबेडकर अनुयायांनी मानवंदना देताना पाहायला मिळत आहे. पुणे नाशिक महामार्ग असेल, शिरूर ते पुणे या महामार्गावरून मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायांचा जनसमुदाय हा विजय स्तंभावर दाखल झालेला आहे. यंदाच्या वर्षीचा हा अमृत महोत्सव साजरा होत असताना विजय स्तंभ जर आपण पाहिला तर तिरंग्याच्या रूपामध्ये सजवण्यात आलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोही या ठिकाणी ध्वजस्तंभावरती लावण्यात आलेला आहे. संविधानाचं प्रतीक या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. खरं तर संविधानाचा हा अमृत महोत्सव साजरा होत असताना याच निमित्ताने राज्यभरातला मोठ्या संख्येचा जनसमुदाय या ठिकाणी दाखल होतोय. त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. दरवर्षीच्या तुलनेमध्ये यंदाच्या वर्षी 30% अधिक अनुयायी दाखल होतील अशी संभावना या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. हा ठराविक वेळ आहे. या वेळेनंतर लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी दाखल होतोय. दिवसभरामध्ये मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायी या ठिकाणी दाखल होतील आणि मानवंदना देखील प्रशासनाची वेगवेगळ्या पद्धतीने ठिकठिकाणी सुविधा देण्यात आलेली आहे.
चला,
माहोल पाहायला मिळतो.
हॅलो, सर्व भीम सैनिकांना विनंती आहे, जागेवरती कुणी थांबू नका. चला पुढे, सगळ्यांनी पुढे चालायचे आहे, गर्दी करू नका. जे कोणी रॅम्पवर उभे आहेत सगळ्यांनी पुढे चालायचे आहे. मागच्याला जायला रस्ता आहे, कुणी रॅम्पवर थांबू नका. चला रॅम्पवर थांबणाऱ्यांनी लवकर रॅम्प मोकळा करायचा आहे. मधीचे भीम सैनिक उभे स्तंभाच्या पाठीमागे रॅम्प मोकळा करून घ्यायचा आहे. चला मागे थांबलेल्यांना विनंती आहे, जागा मोकळी करून घ्या. चला फोटो आले, चला पुढे चला, जागा मोकळी करा. आणखी खूप भीम सैनिक पाठीमागे आहे, त्यांना येण्यासाठी रस्ता करायचा आहे. चला लवकर, सर्व भीम सैनिकांना विनंती आहे, पुढे चला. चला कुणी थांबू नका. फोटो काढण्याला विनंती आहे, चला पुढे चला पटापट. चला सॅल्यूट करा आणि पुढे चला, फोटो काढू नका. चला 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 मित्रांनो, चला पुढे चला. चला सगळ्यांनी गर्दी कमी करायची आहे. सगळ्या रॅम्पवर थांबलेल्या सगळ्या भीम सैनिकांना विनंती आहे, लवकरात लवकर रॅम्प रिकामा करून घ्यायचा आहे. मागून येणाऱ्या भीम सैनिकांना जागा करायची आहे. रस्त्यामध्ये कुणी थांबू नका, सॅल्यूट करत आणि पुढे चालायचंय. चला रॅम्प मोकळा करून घ्या पटापट. चला या झाडाखाली थांबलेल्या सर्व रॅम्पवर रॅम्प मोकळा करून घ्या. पुढच्या रॅम्पवर मोकळा करून घ्या. ताई मावशी सगळ्या चला बाहेर चला, कुणी थांबू नका तिथं. त्या रॅम्पवरून बाहेर चला पटापट.
हॅलो, हो मावशी, या रॅम रिकामा करा. हो या रॅम रिकामा, चला बाहेर चला. हो दादा, चला पुढे चला, चला बाहेर. हो दादा, ए बाहेर चला, चला बाहेर.